SBI बँकमध्ये 2024ची मोठी भरती निघालेली आहे. मित्रांनो, नवीन नोटीस आलेली आहे. 1500 जागांची भरती आहे ही. पगार जो आहे तो 36,000 ते 78,000पर्यंत पगार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, ऑफिशियली त्यांनी नोटिफिकेशन दिलेले आहे. तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट नंबर देखील इथं पाहू शकता, म्हणजे ही ॲडव्हर्टाइजमेंट व्हॅलिड आहे. तर इथे त्यांनी इम्पॉर्टंट ज्या इव्हेंट्स आहेत त्यांचे त्याचे डेट्स इथं शो केलेले आहेत. त्याच वेळेमध्ये तुम्ही पाहू शकता, राईट हँड साईडला "Click here for new registration" असं ॲप्लिकेशन तुम्हाला दिसत असेल. तर त्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही जर नवीन असाल, SBIचा आधी जर वॅकन्सी निघल्या असेल, तुम्ही कुठलाही फॉर्म सबमिट केला नसेल आणि पहिल्यांदाच करत असाल, तर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करावं लागेल. अदरवाईज तुम्ही लॉग इन डिटेलवरती तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून, पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. तर चला बघूया, ऑफिशियल GRमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो. हा आहे त्यांचा ऑफिशियल GR. तुम्ही पाहू शकता, SBI SO भरतीवर तुम्हाला टायटल दिसत असेल. तर या ऑफिशियल GRमध्ये पूर्ण माहिती असते की आपल्याला कुठल्या कास्टसाठी किती जागा आहेत, तुम्ही कसं अप्लाय करू शकता, सॅलरी स्केल काय आहे. तर इथंच खूप लोकांचा असं मला क्वेश्चन येतो की सर, ह्याच्यामध्ये कळत नाही, तर तुम्ही मला वेगळ्या वेमध्ये सांगा. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आपल्या नॉर्मल पद्धतीने सांगतो. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शेजारी येणारे जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे जे अपडेटेड व्हिडिओ आहेत, जसे की इंटर्नशिपवरती व्हिडिओ असतील, भरतीवरती व्हिडिओ असतील, जॉब वॅकन्सीचे व्हिडिओ असतील, ऑनलाईन जे योजना आहेत, गव्हर्नमेंट कंटिन्युएशनमध्ये योजना आणते त्या योजनांचे व्हिडिओ असतील किंवा घरी बसून पैसे कमवायचे असतील, तर असे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर या पेजवरती आपण आत्ता जे आहे, तर याच्यामध्ये आपण काय काय पाहणार आहोत, तर ते तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगतो. सिलेक्शन प्रोसेस आपण पाहणार आहोत, सॅलरी आपण पाहणार आहोत, त्याच्यानंतर ना एज लिमिट काय आहे ते पाहणार आहोत, ॲप्लिकेशन फी काय आहे ते आपण पाहणार आहोत, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय काय लागणार आहे ते पाहणार आहोत, त्याच्यानंतर ना how to apply, apply कसं करायचं हे पाहणार आहोत आणि इम्पॉर्टंट ज्या लिंक्स आहेत, डेट्स आहेत ते आपण पाहणार आहोत. तर SBI SCO requirement 2024ची ही भरती आहे. ऑर्गनायझेशन जे आहे ते state bank of India SBI आहे. स्पेशलिस्ट केअर ऑफिसर SCO हे तुमचं पोस्ट नेम असणार आहे. वॅकन्सी डिटेल जी आहे ती Deputy Vice President, Assistant Vice President, Senior Special Executive अशा पोस्ट आहेत. अप्लाय मोड जो आहे तो ऑनलाईन आहे. ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला SBIची तर माहीत असेल, sbi.co.in आहे. त्याचसोबत तुम्हाला who can apply, कोण अप्लाय करू शकतो, तर ऑल इंडियाचे कॅन्डिडेट इथं अप्लाय करू शकतात. त्यानंतर ना सिलेक्शन प्रोसेस काय आहे? पहिला आहे शॉर्ट लिस्ट करणार ते, त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार, त्याच्यानंतर ना मेरिट लिस्ट लागणार आहे. म्हणजे इथं प्रॉपर वेमध्ये तुमचं सिलेक्शन प्रोसेस जे आहे ती प्रॉपर वेमध्ये पुढे जाणार आहे. त्याच्यानंतर ना आहे मित्रांनो सॅलरी. तर सॅलरी जी आहे ती तुम्हाला स्टार्टिंगच तुम्हाला 36,000पासून ते 78,000पर्यंत सॅलरी आहे. जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला ती 36,000च्या पुढे 78,000च्या आतमध्ये तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. जॉब लोकेशन काय असणार आहे? तर जॉब लोकेशन अक्रॉस इंडिया आहे, म्हणजे इंडियामध्ये कुठेही जॉब तुम्हाला मिळणार आहे. तर SBI SCO requirement 2024चं age limit काय आहे? तर एज लिमिट जे आहे ते 18 वर्षांपासून ते 45 वर्षांपर्यंत आहे. ॲप्लिकेशनची फी काय आहे? तर ॲप्लिकेशनची जी फी आहे जनरल आणि OBCसाठी ₹750 आहे, SC STसाठी नील आहे. पेमेंट मोड जो आहे तर तुम्ही पाहू शकता ऑनलाईन क्रेडिट आणि डेबिट कार्ड आहे और नेट बँकिंग, इथून तुम्ही पेमेंट करू शकता. एज्युकेशन जे क्वालिफिकेशन आहे ते तुम्हाला फक्त डिग्री हवी आहे, फ्रेशर असाल तरी चालेल, एक्सपिरियन्स असाल तरी चालेल. How to apply SBI SCO requirement 2024, तर त्यासाठी तुम्हाला ऑफिशियली वेबसाईटवर जायचे, नोटिफिकेशनवरती क्लिक करायचे. आजच नवीन नोटिफिकेशन आलेली आहे जी की रजिस्ट्रेशनची आहे. तशी नोटिफिकेशन, तशी जाहिरातीची जी मेन तारीख होती ती 3 सप्टेंबरला आली होती जाहिरात, पण अप्लाय कुठं करायचे, कसं करायचं हे आले नव्हते, तर त्याच्यामुळे आता ते आलेलं आहे, तर तिथून आपण अप्लाय करू शकतो. त्याचसोबत तुम्ही पाहू शकता की अप्लाय केल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म येणार आहे, तुम्ही रजिस्ट्रेशन करायचे, त्याच्यानंतर तुम्हाला ते तुमचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर अप्लाय करायचे, अपलोड करायचे, पर्सनल डिटेल फिल करायची आहे, त्याच्यानंतर तुम्हाला ॲड्रेस फिल करायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचे. पेमेंट केल्यानंतर ना तुम्हाला वेबसाईटवरती बारीक लक्ष ठेवायचं, जे की मी तुम्हाला अपडेट देतच राहील. तर तिथे तुम्हाला ॲडमिट कार्ड आणि एक्झाम डेट तिथं शो होणार आहे. त्याचसोबत जे इम्पॉर्टंट डेट आहेत, लास्ट डेट जी आहे ती 24 सप्टेंबर आहे, ही लक्षात ठेवा. 24 सप्टेंबर नंतर ना कुठलाही फॉर्म सबमिट होणार नाही आहे. तर ही पाहू शकता तुम्ही, ही एक ऑफिशियल त्यांचं एक साईटचा पेज आहे, तर इथून तुम्ही प्रत्येक पेजसाठी अप्लाय करू शकता. इथून तुम्ही इव्हेंटसाठी एक प्रिपरेशन टाईप करू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या येणाऱ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you for watching.